प्रत्येकाच्या घरात कृष्ण जन्म घेणार आहे. यंदा पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची. आता श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करावी या संदर्भातील माहिती आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितली आहे. आज मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास केव्हा धरावा आणि तो केव्हा सोडायचा या संदर्भात बरेच काही संभ्रम आहेत, त्या संदर्भातील माहिती सविस्तर सांगणार आहे. जर तुम्ही उपवास धरणार असाल तर काय नियम आहे जे तुम्हाला पालन करायचे आहेत आणि मेन म्हणजे शुक्रवारच्या व्रताचा आणि कृष्ण जन्माष्टमीचा उपवास सुद्धा आहे, तर हा नेमका कधी सोडायचा कधी धरायचा त्या संदर्भातील माहिती आज आपण बघणार आहोत. अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर भगवान श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे. आता संभ्रम असा निर्माण होतो की नेमकी अष्टमी तिथी कधी लागणार आहे, तर बघा पंधरा ऑगस्टला रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी अष्टमी तिथी लागणार आहे, जी आपल्याला दुसऱ्या दिवशी नऊ वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आता हिंदू धर्मामध्ये उदय तिथी धरली जाते, म्हणजेच काय सोळा तारखेला कृष्ण जन्माष्टमी आहे, पण पंधरा तारखेच्या मध्यरात्री म्हणजेच सोळा तारीख जेव्हा येते तेव्हा आपल्या इंग्लिश कॅलेंडरनुसार आपण जेव्हा बारा वाजता म्हणजे बारा नंतर दुसरा दिवस सुरू होतो, मग जेव्हा बा सोळा तारीख येते तर पंधरा तारखेच्या रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी भगवान बाळकृष्णांचा जन्म झालेला आहे. अष्टमी तिथीला आता अष्टमी तिथी ही रात्री आल्यामुळे आपल्याला द्विधा मनस्थिती आहे, पण आपल्याला पंधरा ऑगस्टच्या रात्री म्हणजे जेव्हा सोळा तारीख येते त्या मध्यरात्री त्याचा शुभमुहूर्त सुद्धा आहे की तुम्ही बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत तुम्हाला श्रीकृष्ण जन्माच्या सेवा किंवा श्री श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. भगवान बाळकृष्णांचा जन्म हा बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झालेला आहे, म्हणून बायकांना संभ्रम आहे की नेमका उपवास केव्हा धरायचा, तर उपवास तुम्हाला पंधरा ऑगस्टला शुक्रवारीच धर धरायचा आहे. काही ठिकाणी असं असतं की जो काही गोकुळाष्टमीचा उपवास असतो तो गोकुळाष्टमीचा म्हणजे एकादशीप्रमाणे असतो आणि तो दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा असतो. आणि काही ठिकाणी असं असतं की गोकुळाष्टमीचा उपवास हा दिवसभर केला जातो, दुसऱ्या दिवशी म्हणजे बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी जेव्हा श्रीकृष्ण जन्म होतो त्याच्यानंतर तुम्ही तो प्रसाद खाऊन उपवास सोडू शकता. प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक समाजामध्ये आपापली वेगळी पद्धत आहे. आपण नक्कीच आपली जी काय पद्धत आहे ती आपण फॉलो करावी आणि त्यानुसारच व्रतवैकल्य करावे. आता आपल्याला उपवास केव्हा धरायचा आहे ते तुम्हाला समजलं, पंधरा तारखेलाच तुम्हाला उपवास धरायचा आहे. आता श्रावण शुक्रवार आहे, वैभव लक्ष्मीचे शुक्रवार आहे, त्यातल्या त्यात कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आहे. आता काय करायचं, महिलांचा हा प्रश्न असतो. आता समजा माझा पण शुक्रवार आहे, मग शुक्रवार धरायचा की गोकुळाष्टमीचा उपवास धरायचा? मग आपण जेव्हा वैभव लक्ष्मीचं व्रत करत असतो, श्रावण शुक्रवारचं व्रत करत असतो, ज्या महिला करत आहेत त्यांच्यासाठी सांगते, आपण वैभव लक्ष्मीचे व्रत किंवा श्रावण शुक्रवार ज्या पद्धतीने करतो की सकाळी फलाहार घेतो किंवा खिचडी वगैरे खातो, संध्याकाळी तुम्ही वरण भात भाजी चपाती खाऊन उपवास सोडता, म्हणजेच काय तो तुमचा श्रा शुक्रवार धरला जातो.
पण आता काय होणार की एकतर गोकुळाष्टमीचा उपवास एकादशी प्र-, एकादशीप्रमाणे करायचा असतो. तुम्हाला माहिती आहे का, ज्यांना वर्षभराची एकादशी धरणे शक्य होत नाही त्यांनी फक्त गोकुळाष्टमीचा उपवास जरी धरला तरीसुद्धा वर्षभराच्या ज्या चोवीस एकादशी आहेत त्याचं तुम्हाला फळ मिळत असतं. म्हणजेच ज्यांचा शुक्रवार नाही आहे त्यांनी आवर्जून गोकुळाष्टमीचा उपवास पंधरा तारखेलाच धरा आणि गोकुळाष्टमीचा उपवास हा पंधरा तारखेलाच आहे. अर्थात तुम्ही भगर खाऊ शकता, खिचडी खाऊ शकता, फळं जे काही पदार्थ आहेत ते तुम्ही खाऊ शकता. मग रताळे आली, राजगिरा आले, चहा, दूध आलं, हे सगळे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. आता वैभवलक्ष्मीचा उपवास असेल किंवा श्रावण शुक्रवारचा जो उपवास असेल तर आपण संध्याकाळी सोडत असतो आणि कृष्ण जन्माष्टमीचा हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो किंवा त्याच, त्याच दिवशी मध्यरात्री बारा एकोणचाळीस मिनिटांनी सोडायचा असतो. मग आता नेमकं काय करायचं तर बघा, सगळ्यात आधी तर वैभवलक्ष्मीचा किंवा श्रावण शुक्रवार जो काही व्रतवैकल्य असणार आहे त्याचे मान्य वगैरे सगळं त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि उपवास केव्हा सोडायचा तर वैभवलक्ष्मीचा उपवास तुम्हाला सोडता येणार नाही. देवीला नैवेद्य दाखवायचं, जे काही दूध साखरेचं आहे किंवा जरी तुम्ही दाखवलं की वरण किंवा वरण भात भाजी पोळी जरी दाखवलं तरी चालेल, कारण तुमचा उपवास आहे, देवाचा उपवास नाही आहे. म्हणून जो काही घरात स्वयंपाक केला वरण भात भाजी चपाती त्याचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. जेव्हा कृष्ण जन्माष्टमी साजरी करणार तेव्हा तुमच्या घरात कृष्ण जन्म होणार. त्याच्यानंतर जर तुमच्या घरात जर ही पद्धत असेल की त्याच्यातलाच प्रसाद खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता तर तुम्ही तसं करावं. किंवा दुसऱ्या दिवशी जर तुमच्या घरात पद्धत असेल की दुसऱ्या दिवशी सकाळी मांडणी उचलून व्रतवैकल्य करून ते तुम्ही उपवास सोडू शकता तर तुम्ही तसंही करू शकता. जी तुमची पद्धत आहे ती तुम्ही पाळा. आता ज्यांच्याकडे कुठलीच पद्धत नाही आहे किंवा तुम्ही नव्याने करू पाहताय मग अशा वेळेस काय करावं, मग अशा वेळेस कृष्ण जन्माष्टमी झाल्यावर जो काही नैवेद्य असणार आहे गोपाळकालीचा, जो काही नैवेद्य आपण घरात करणार आहे त्यातलं एक तुम्ही खाऊन घेऊ शकता आणि त्याच्यावर तुम्ही उपवास सोडू शकता. या पद्धतीने तुम्हाला उपवास सोडायचा आहे. काही ठिकाणी उपवास या पद्धतीने केला जातो किंवा तुम्ही देवालाही, अ, देवाला जो काही नैवेद्य अर्पण करता त्याच्यानंतर एक वरण भात घ्यायचा, म्हणजे, अ, व भातावर वरण घ्यायचं आणि त्याचा तुम्ही, अ, त्याचा त्या अन्नाचा वास घ्यायचा. आता आपल्याकडे अन्नाचा वास घेत नाही ते आपल्याला पाप लागतं, पण तुमचा उपवास सोडण्यासाठी त्या वरण भाताचा वास घ्यावा की जेणेकरून वास घेतल्याने सुद्धा आपल्याला उपवास मोडतो. आधीच्या काळी अशीच पद्धत होती. जर तुम्हाला हे करणं शक्य असेल तर थोडासा वरण भात घ्यावा आणि एक घासाचा एक घासाचा त्या त्याचा वास घ्यायचा की जेणेकरून तुमचा उपवास सुटून जाईल. कुठला उपवास, वैभव लक्ष्मीचा किंवा श्रावण शुक्रवार जो तुम्ही शुक्रवारी ने पूजा करता त्याचा. मग जर तुमची इच्छा असेल की किंवा मग जो आपला गोकुळाष्टमीचा उपवास असणार आहे तर तुम्हाला बारा एक बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी कृष्ण जन्म झाला, आरती वगैरे झाली, आप-, आपण नैवेद्य अर्पण केलं, सगळे गाणे वगैरे म्हटलं की मग तो तुम्ही प्रसाद खाऊ शकता आणि उपवास सोडू शकता.
आता बघा काय होतं ना की आपल्या घरात लहान बाळ आहे, आजारी आहे किंवा आम्हाला म्हणजे आपल्याला जम जमत नाही ना बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी साज कृष्ण जन्माष्टमी साजरी करणं, तर मग अशांनी अगदी सात साडेसातला सुद्धा मांडणी करून ठेवलं तरी चालेल. अर्थात पंधरा तारखेचा दिवस संपूर्ण दिवस तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे आणि बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी फक्त तुम्हाला पाळणा हलवायचा आहे. एवढं जरी केलं तरी चालेल. भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक तुम्ही थोडंसं आधी केला तरी चालेल. आता बघा प्रेग्नंट महिला महिला असतील तरीसुद्धा कृष्ण जन्माष्टमी साजरी करू शकता. अर्थात तुम्ही प्रेग्नेंट आहात तर तुमच्या घरात कृष्ण जन्म झालाच पाहिजे, भले मग ती राधा येऊ दे नाही तर कृष्ण येऊ दे. मागच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये मी तेच सांगितलंय की ज्यांच्या घरात कृष्ण जन्माष्टमी साजरी होते तेव्हा नक्कीच आपल्या घरात कृष्ण आणि राधा येते असं म्हटलं जातं. जेव्हा श्रीकृष्ण खूप आनंदी असतात तेव्हा ते एका राधा आपल्या आपल्यासाठी पाठवतातच नक्कीच. तर तुम जर तुमच्यावर सुद्धा भगवान बाळकृष्णांची कृपा असेल, भगवान विष्णूंची कृपा असेल तर तुमच्या घरात राधा जन्म घेणारच. कारण ज्या घरात माता लक्ष्मीला मान सन्मान दिला जातो त्याच घरात विष्णू येतात, लक्षात ठेवा. म्हणून आधी राधा आली तर तुमच्यासारखे भाग्यवान जगात कोणीही नाही. म्हणून तुम्ही जर प्रेग्नेंट जरी असाल तरी सुद्धा उपवास न करता कृष्ण जन्माष्टमी साजरी केली तरी हरकत नाही. पण जर तुम्हाला त्रास आहे, उपवास धरायची घाई घाई करायची नाही आहे, काहीच तुम्ही म्हणजे काहीच नाही, तुम्ही सेवा केली तरी चालेल. कारण परमेश्वरा परमेश्वराच्या जवळ आपण राहतो. जेव्हा आपण उपवास धरतो पण तुमच्या शरीराला ते हानिकारक आहे किंवा साबुदाणा भगर खाऊन जर तुम्हाला त्रास होत असेल, तुम्हाला पण आणि आतल्या गर्भाला पण, तर मग असा उपवास करून काही कामाचा नाही. मग तुम्ही उपवास उप तुम्ही उपवास करूच नका. तुम्ही ज्या पण सेवा आहेत तुम्ही श्रवण करू शकता, पठण करू शकता. आता मासिक धर्माचा आता समजा जो काही पंधरा तारीख आहे, मग पंधरा तारखेला मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, तर बघा तुमच्या घरात जर दुसरं कोणी असेल तर त्यांच्याकडून पूजा करून घ्या. आणि अगदी कोणी नसेल तर तुम्ही सोळा तारखेला कृष्ण जन्माष्टमी म्हणजे कृष्ण जन्म तर आपला सो बारा एकोणचाळीसलाच होणार आहे, ह्याच्यात काही शंका नाही. पण मग बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा असेल तर अर्थात तुम्ही सोळा तारखेला करू शकता. संतान प्राप्तीसाठी अगदी संतान याचा अर्थ मुलगा किंवा मुलगी व्हावं, आपल्याला आई व्हायचं सुख मिळावं म्हणून नक्कीच तुम्ही कृष्ण जन्माष्टमीचा उपवास देखील धरव धरायचा आहे आणि कृष्ण जन्माष्टमीसुद्धा साजरी करायची आहे. तुम्ही प्रेग्नेंट आहात तरी तुम्ही करू शकता किंवा तुम्ही गर्भधारणासाठी प्रा प्रयत्न करत आहात तरी पण तुम्ही करू शकता. कृष्ण जन्माष्टमी प्रत्येकाच्या घरात आनंदाने उत्साहाने साजरी करायची असते. आता तुम्हाला समजलं असेल की शुक्रवारचा उपवास काय आहे, तो कसा सोडायचा आणि अगदी तुम्हाला चौथा दिवस असेल मासिक धर्माचा तर तुम्ही उपवाससुद्धा करू शकता. असं काही नाही की उपवास उपवास नाही करायचा आहे, फक्त तुम्हाला ज्या काही सांगितलं आहे की अभिषेक वगैरे पूजा वगैरे ते करायचं नाही. बाकी तुम्ही म्हणू शकता, जे काही मंत्रा वगैरे आहे ते तुम्ही पठण करू शकता, श्रवण करू शकता, उपवास करू शकता. याचं काही म्हणजे काहीच प्रश्न नाही की तुम्ही मासिक धर्म आहे म्हणून तुम्ही उपवास वगैरे नाही करायचा आहे. तर बघा, काही कारण काही काही ठिकाणी कसं होतं की चार दिवस काटोकर पालन केलं जातं, पाचव्या दिवशी तुम्ही सेवा करू शकता. आता प्रत्येक महिलाचा त्रास वेगवेगळा असतो. काही काही महिलांना पाच पाच सहा सहा दिवस त्रास होतो किंवा काही काही महिलांचा असा अगदी दहा दिवस तो त्रास होतो. मग अशा वेळेस तुम्हाला त्रास होतो आहे ना, मग चार पाच दिवस ठीक आहे, मग त्याच्यानंतर तुम्ही सेवा करू शकता. पंधरा तारखेला जर चौथा दिवस असेल तर कृपया करून सेवा करू नका, तुम्ही उपवास धरू शकता. सोळा तारखेला बिंदास बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. कोणाकडून तरी तुम्ही पाळणा हलवून घ्या. अगदी घरात कोणीही कृष्ण जन्माष्टमी साजरी करू शकतं. तुम्ही कोणाकडून पण पाळणा हलवून घ्या आणि तुम्ही सेवा करू शकता. पंधरा तारीख आणि सोळा तारीख भगवान श्री विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची, बाळकृष्णांची सेवा करावी. तुम्हाला माहित आहे की भगवान श्रीकृष्णांचे जे काही दहा अवतार आहेत त्याच्यामधला आठवा असा पूर्ण अवतार आहे बाळकृष्णांचा. म्हणून कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जास्तीत जास्त बाळकृष्णांची, भगवान विष्णूंची सेवा करावी. श्रावण महिन्यामध्ये शिवतत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. आपल्याला जेवढी जमेल अशी जेवढं जमेल तेवढं बाळकृष्णांची सेवा करायची. ज्यांना काही करणं शक्य होत नाही त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे किंवा तुम्हाला बाळकृष्णाचे जे काही गाणे किंवा संतान गोपाल स्तोत्र आहे ते तुम्ही पठण करू शकता. तर चला आजच्यासाठी इतकं झाले. स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत राधे राधे.